मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
हा कालचं विधानसभेमधलं वक्तव्य माननीय मुख्यमंत्र्यांचं मी ऐकलेलं आहे, परंतु कधी कधी काळजी वाटून जाते की सत्ताधाऱ्यांशी निगडीत असल्यामुळं हे प्रकरण दाबलं जाईल का काय, थंड्या बस्त्यात टाकलं जाईल का काय, याची काळजी मात्र निश्चितपणे वाटून जाते आहे.
लोकसभेत ज्या पद्धतीने अम, अ, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला, त्यानंतर कुठेतरी मुंबईमध्ये भाजपकडून काँग्रेसचं कार्यालय फोडलं गेलं कुठल्या तरी.
नाही, असं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख इतका अवहेलनात्मक पद्धतीने त्यांनी केलेला आहे. ज्यावेळेस देशामध्ये वादळ उठलं त्याची दिशा बदलवण्याकरता अनेक उद्योग त्यांनी केलेले आहेत. त्यावेळी मुंबई काँग्रेसचं कार्यालय फोडणं एक भाग आहे, पार्लमेंटच्या दारामध्ये धुडगूस घालणं हा दुसरा भाग आहे. त्याच्यातून सगळ्या चॅनलची दिशा वळवणं आणि लोकांचं सुद्धा लक्ष दुसरीकडे वेधणं याकरता त्यांनी केलेला केविलवाणा प्रयत्न तो आहे. जनता झालेला अपमान जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे ते कधी विसरू शकणार नाही.
राहुल गांधीवर मात्र एफ आय आर दाखल करण्याची घाई झाली, जबाब देखील नोंदवला नाही, फिर्याद.
आता त्यातली वस्तुस्थिती पुढे येते आहे. खरं जे राहुलजींवर विरोधी पक्षनेते ते पार्लमेंटचे, त्यांचा रस्ता रोखला जातो, त्यांनाच धक्काबुक्की केली जाते. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आमचा ज्येष्ठ नेता आहे, देशातला ज्येष्ठ नेता आहे. लोकशाहीमध्ये पक्ष कोणताही असो, त्यांचं ज्येष्ठत्व, त्यांचं पद या सगळ्याचा विचार करता त्यांना सुद्धा लोटालोटी होते. अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचे लोकसभेचं सुद्धा जे कालचं आहे घटना ती अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि या देशातला कोणत्याही पक्षाचा असू त्यांनी या सगळ्या घटनेचा निषेध केला पाहिजे असं हे सत्ताधाऱ्यांचं वागणं आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.